वडनेर भोलजी नजीक नॉटरिचेबल झालेल्या पाटील दाम्पत्याची कार विहिरीत आढळली. नॉटरिचेबल झालेल्या पाटील दाम्पत्याची कार त्याच ठिकाणी दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी एका पडक्या विहिरीमध्ये आढळली. विहीर खोल असल्याकारणाने ती कार काढण्याची पोलीस विभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार लग्न समारंभासाठी आठ दिवसाची सुट्टी काढून पद्मसिंग उर्फ जितू दामू पाटील वय एकोणपन्नास व त्यांची पत्नी नम्रता पद्मसिंह पाटील वय पंचेचाळीस हे दोघेही आंध्र प्रदेशातील तेलंगणा येथून कार क्रमांक एम एच तेरा बी एन आठ चार आठ तीनने पाचोरा तालुक्यातील डोंकलखेडा येथील मूळ गावी निघाले होते. सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता मेडशीकडून पातूर टोल पास केले. दरम्यान नांदेड हिंगोली मार्गे येत असताना त्यांनी खामगाव महामार्गावरील तरोडा येथील टोल प्लाझा मार्ग जळगाव खानदेशकडे जाताना शेवटचे लोकेशन बडनेर भोलजी येथे असल्याचे समोर आले आहे. या संदर्भात संदीप रमेश पाटील राहणार बागुलखेडा यांनी बडनेर भोलजी पोलीस चौकीत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी तोंडी रिपोर्ट दिला होता. दरम्यान दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी पाटील दाम्पत्याची कार बडनेर भोलजी फाट्याजवळील हॉटेल विश्वगंगा फॅमिली रेस्टॉरंट समोरील काही हाकेच्या अंतरावर एका पडक्या खोल विहिरीत पडल्याचे आढळून आले. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी Pradeep Patil, A S P doctor Shreni Lodha, आपत्ती व्यवस्थापन पथक, अग्निशमन दल, ओम साई फाउंडेशनची रुग्णवाहिका व पदाधिकारी, दंगा काबू पथक तसेच पाटील दाम्पत्याचे नातेवाईक उपस्थित होते. याप्रसंगी नागरिकांची पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती. या वृत्त लिहेपर्यंत कार विहिरीतून बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मदतकार्य व अथक परिश्रमानंतर ओम साई फाउंडेशनला आले यश. मदत कार्यात विष्णू धांडे, कमलेश बोके, अश्विन फेरन, कृष्णा वसोकार, वैभव राहुने, राहुल निमकर्डे, भगवान निलजे, गणेश ताते, राहुल एकडे, अग्निशामक कर्मचारी विलास निंबोळकर यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू राबवण्यात आले. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.